राज्याभिषेक झाला म्हणजे फक्त राजा होता येत नसतं, तर आपल्या रयतेच्या अडचणी, त्यांचं दुःख समजावून घेऊन ते दुःख कमी करण्यासाठी आणि त्या अडचणी कमी करण्यासाठी जे सातत्यानं प्रयत्न करतात तेच महान राजे होतात. नमस्कार, मी संदीप. आज पुन्हा एकदा एक छानशी प्रेरणादायी कथा घेऊन आपल्यासाठी आलेलो आहे. आजची प्रेरणादायी कथा आहे लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या आयुष्यात घडलेली. चला तर मग चांगलं ऐकूया. कथेला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती प्रथम आला असाल तर माझ्या Nishdeep Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. खरं तर ही कथा नसून राजर्षी शाहू महाराज यांनी कोल्हापूरच्या संस्थानातील लोकांसाठी भविष्यकालीन तरतुदीसाठी केलेली एक योजना होती. शाहू महाराजांना शिकारीची आवड आणि छंद होता, त्यामुळे सातत्याने ते संस्थानातील वेगवेगळ्या ठिकाणी शिकारीसाठी जात असत. यातीलच दाजीपूर हे शाहू महाराजांच्या शिकारीचे एक आवडते ठिकाण होते. शिकार हा जरी शाहू महाराजांचा आवडीचा छंद असला तर या शिकारीच्या निमित्तानं त्या भागातील लोकांना भेटणं, त्यांच्या अडचणी समजून घेणं, त्या परिसराची पाहणी करणं यासारख्या अनेक गोष्टी त्यामध्ये येत असत. त्या लोकांच्यामध्ये गेल्यामुळं शाहू महाराजांना त्या लोकांच्या अडचणी समजत असत. तेही लोक राजाला आपल्या अडचणी येऊन सांगत असत. शाहू महाराज आपल्याकडून त्या अडचणी सोडवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करत असत आणि या सर्व घटना सातत्यानं होत असत. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी शाहू महाराज शिकारीला जात त्या ठिकाणच्या लोकांशी संवाद साधणं, त्यांच्या घरामध्ये जाणं, ते जे खातात तेच अन्न खाणं, त्यांच्याबरोबर त्यांना कामात मदत करणं अशी अनेक कामे शाहू महाराज सातत्यानं करत असत. दाजीपूरच्या जंगलामध्ये शिकारीला गेल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की दाजीपूरची जी जमीन आहे ती अत्यंत सुपीक आहे. फक्त या ठिकाणी पाण्याचा अभाव असल्यामुळे पावसाळ्यानंतर इथे शेती करणं अशक्य होते. जर या ठिकाणी एखादं धरण बांधलं गेलं तर या ठिकाणच्या लोकांची प्रचंड सोय होईल. भोगावती नदीचा उगम याच दाजीपूरच्या अभयारण्यामध्ये होतो. ही नदी पुढे येऊन पंचगंगा नदीला मिळते. शाहू महाराजांनी विचार केला की जर या भोगावती नदीवरती एक मोठं धरण बांधलं तर इथल्या हजारो एकर जमिनीच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सुटेल. आणि त्यातूनच शाहू महाराजांनी काही इंजिनियर व स्थापत्य विभागाचे शास्त्रज्ञ, प्राध्यापक यांची नेमणूक करून धरणासाठी जागा निवडली. खरं तर जागा निवडणं हे शाहू महाराजांनी एका दिवसात केलेलंच काम होतं, पण त्याची खात्री करण्यासाठी त्यांनी या मंडळींची, तज्ज्ञ मंडळींची नेमणूक त्या ठिकाणी केली होती. त्यानुसार गैबी बोगदा आणि फोंडा घाट या परिसरामध्ये धरणाची निर्मिती करण्यासाठी या तिन्ही तज्ज्ञ व्यक्तींनी शिक्कामोर्तब केलं. धरणाची सुरुवात करण्याचं ठरलं आणि जवळपास सव्वीसशे फूट लांब आणि एकशे दहा फूट उंच असं ह्या धरणाचं बांधकाम करायचं ठरवण्यात आलं. धरणाचं त्यावेळचा अंदाजे खर्च हा साधारणतः तीस लाख रुपये ठरवण्यात आला होता आणि हे धरण पूर्णतः दगडामध्ये आणि चुन्याचा वापर करून बांधण्यात येणार होतं, कारण त्या काळामध्ये आत्ताच्या सारख्या इतर ज्या काही अत्याधुनिक सोयीसुविधा आहेत त्या उपलब्ध नव्हत्या.
या धरणाच्या जलाशयाला लक्ष्मीसागर असं नाव देण्यात आलं आणि महाराणी लक्ष्मीबाई यांच्या हस्ते या धरणाच्या पायाभरणीचा समारंभ एकोणीसशे नऊ साली झाला. या धरणाच्या कामामध्ये त्या ठिकाणचे स्थानिक लोक व कामगार आनंदाने सहभागी होत होते, कारण या धरणामुळे येणाऱ्या पिढीसाठी पाण्याची तजवीज होणार आहे ही मनामध्ये त्यांच्या भावना होती. शाहू महाराज या धरणाला धरणाच्या कामाला वेळोवेळी भेट देत असत. ते ज्या ज्या वेळेला या धरणाच्या कामासाठी भेट द्यायला त्यावेळेला शाहू महाराजांचा चेहरा पाहून त्या कामगारांच्यामध्ये प्रचंड उत्साह यायचा. शाहू महाराज ही धरणाच्या कामा कामाला भेट द्यायला आल्यानंतर त्या ठिकाणच्या लोकांना भेटायचे, कामगारांना भेटायचे, त्यांची जी लहान मुलं होती त्या लहान मुलांना खाऊ वाटायचे, स्वतः त्यांच्याबरोबर त्यांच्या अडचणी जाणून घ्यायचे आणि या सर्वांच्यामुळं कामगारांच्यामध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला. एकोणीसशे सोळा सतराचा काळ उजाडला आणि थोडंसं अरिष्ट म्हणूया किंवा वाईट काळ असं समजूया, त्यावेळेला पहिल्या महायुद्ध सुरू झालं आणि त्यामुळे जगाच्या एकंदरच उद्योगामध्ये थोडीशी शिथिलता निर्माण झाली आणि त्यामुळे धरणाचं काम थोडंसं थांबवावं लागलं. त्यानंतरच्या काळामध्ये राजे शाहू महाराज यांचं निधन झालं आणि ते काम बराच काळ थांबलं. त्यानंतर शाहू महाराजांचे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांनी राधानगरी तलावाचं काम पूर्ण केलं आणि आज आपल्याला सर्वांना अभिमान वाटतो की कोल्हापूरचं राधानगरी धरण हे भारतातील एक उत्तम धरणांच्यामधलं किंवा स्थापत्यशास्त्राचं एक उत्तम नमुना असणारं धरण हे कोल्हापूरमध्ये निर्माण झालं. हा एक छोटासा प्रसंग किंवा शाहू महाराजांनी अनेक चांगल्या गोष्टी केल्या, त्यामधील ही एक चांगली गोष्ट की जी सांगते की राजाची दृष्टी किंवा राजाचा दूरदृष्टिकोन कसा असावा की ज्या माध्यमातून येणाऱ्या पिढीमध्ये किंवा येणाऱ्या कित्येक वर्षाच्या पाण्याची तजवीज शाहू महाराजांनी त्यावेळेला केली होती आणि त्यामुळे आजही त्या भागातील सर्व लोकांसाठी किंवा कोल्हापूर संस्थानासाठी राधानगरी धरण हे नक्कीच एक वरदान ठरलेलं आहे. हा एक छोटासा प्रसंग किंवा छानशी कथा आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. अशाच पद्धतीच्या आणखी कथा ऐकण्यासाठी माझ्या Nishdeep Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपण जर हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर माझ्या पेजलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.